श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा संपन्न झाली आहे. मग याच एका दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा, देव दीपावली, त्याचप्रमाणे कार्तिक शुद्ध पौर्णिमा असे का म्हणतात? एवढे तीन तीन नावं एकाच दिवसाला का प्राप्त झाले आहे? तर याविषयीची एक पौराणिक कथा सांगण्यात येते आणि या दिवसाचे महत्त्वसुद्धा सांगण्यात येते. या दिवशी 750 वातीच का लावता याविषयीसुद्धा एक काही कथा आहे, त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्रिपुर हा एक दैत्य होता. या दैत्याने ब्रह्मदेवाची आराधना करून त्या ब्रह्मदेवास प्रसन्न करून घेतले आणि मध्यंतरी इतर देवांनी त्याच्या आराधनेमध्ये विघ्न आणण्यासाठी पुष्कळ खटाटोप केला, परंतु सर्व तो व्यर्थ गेला आणि त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाला त्याने वरदान मागितले की मला अमरत्व प्राप्त व्हावे. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन ब्रह्मदेवाने सुद्धा त्याची इच्छा पूर्ण केली व त्याला हा वर मिळाल्यामुळे, अमरत्व मिळाल्यामुळे त्याने सर्व देवता सतावून सोडले. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्याचा प्रतिकार करता आला नाही, कारण शेवटी त्याला ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होता. शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध करून देवांचे गेलेले सर्व वैभव परत मिळवून दिले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. आपले गेलेले वैभव परत मिळाले म्हणून सर्व देवी देवता खुश झाल्या. त्यांनी भगवान शंकरांचे आभार मानले व स्तुती म्हणून दीपोत्सव साजरा केला. तो दिवस होता कार्तिक शुद्ध पौर्णिमेचा. हा कार्तिक महिना आहे म्हणून त्याला कार्तिक शुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला म्हणून या दिवशी सगळीकडे दीपोत्सव साजरा केला. सगळे देव त्या दिवशी आनंदी होते म्हणून याला देव दीपावली असेही म्हणण्यात येते. माने आपल्याही जीवनात अनिष्ट निवारण होऊन आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण व्हावा, दिव्यांचा प्रकाश आपला घरभर पसरावा म्हणून दरवर्षी भगवान शंकराच्या मंदिरात या दिवशी म्हणजेच कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती जाळून दिवे लावून साजरे करतात. या वाती म्हणजेच त्रिपुरासुराचा एक प्रकारे वध होय, त्रिपुरासुराची चिता होय असे समजून कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती लावून दिवे लावून ते साजरे करतात. अनेक जणांनी त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजे कार्तिक शुद्ध पौर्णिमेला या 750 वाती जाळल्या आणि आपल्या आयुष्यामध्ये नवचैतन्य निर्माण केले असेच म्हणा. आणि म्हणूनच या दिवशी 750 वाती लावून आपल्या आयुष्यातील एक प्रकारे अंधकार मिटवण्याची पद्धत निर्माण झाली आहे. नुकत्याच साजऱ्या झालेल्या त्रिपुरारी पौर्णिमेचे असे हे महत्त्व होय. हे त्रिपुरारी पौर्णिमेचे हे महत्त्व तुम्हाला कसे वाटले ते सांगायला कमेंटमध्ये विसरू नका आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.